जय जय रघुवीर समर्थ. श्री मनाचे श्लोक. श्रीराम समर्थ. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमोपंत आनंत या राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सांडू नये तो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वता पाप बुद्धी नको रे. मना सर्वता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नित्य शोषित जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे.
देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. म्हणा सज्जना हेची क्रिया धरावी. म्हणा चंदनाचे परित्वा झिजावे. परी अंतरी सज्जनानी ववावे. नको रे म्हणा द्रव्य ते पुढिलांचे. अति स्वार्थ बुद्धी नरे पाप सांचे. घडे भोगणे पाप ते कर्म खोटे. न होता म्हणा सारिके दुःख मोठे. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. सुखाची स्वये सांडी जीवी करावी. देहे दुःख हे सुख मानित जावे. विवेके सदा सस्वरूपी भरावे. जनी सर्व सुखी असा कोण आहे? विचारे म्हणा तूची शोधूनी पाहे. मनात वांचिरे पूर्व संचित केले. तया सारखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे. मना सर्वता शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पारावना काय झाले? अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी. बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला. परी शेवटी काळ घेऊनी गेला. महाथोर ते मृत्युपंथेची गेले. किती एक ते जन्मले आणि मेले.
मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. मनी मानव व्यर्थ चिंता वहाते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. मना रागवे वीन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तूरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणे. मना सर्वता सत्य सोडू नको रे, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. बहु हिंपुटी होईजे मायपोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. मना वासना चुकवी एर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यधारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी रागवासी.
मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरीनाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवावीन काही, जनी वाउगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका विन वायासी नावे, जना सारिके व्यर्थ का ओसनावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मणी पापिनी ते नसोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायका सारिका स्वामी सिरी, नुपेक्षी कदा कोपल्या दंडधारी. दीनानाथ हा राम कोदंडधारी, पुढे देखता काळ पोटी थरारी. मना वाक्य मस्त हे सत्यमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे. बळे भक्तिरिपू शिरी कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. समर्थाचिया सेवका वक्र पाहे. असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोकतिनी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. महासंकटी सोडिले देव जेणे. प्रतापी बळे आगळा सर्व गुणे. जयांते स्मरे शैलजा शूलपाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. पदी लागता दिव्य होऊनी गेली. जया वर्णिता सीनली वेदवाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. वसे मेरुमांदार हे सृष्टीलीला. शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. चिरंजीव केले जनी दास दोनी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. उपेक्षा कदा रामरूपी असेना. जीवा मानवा निश्चयो तो वसेना. सिरी भारवाहे न बोले पुराणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. असे हो जया अंतरी भाव जैसा. वसे हो तया अंतरी देव तैसा. अनन्याशी रक्षितसे चाप पाणी. नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मना प्रार्थना तुजला एक आहे, रघुराज थकीत होनी पाहे. अवज्ञा कदा होय धरती न कीजे, म्हणा सज्जना राघवी वस्ती कीजे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, म्हणा सज्जना राघवी वस्ती कीजे. म्हणा पाविजे सर्व ही सुख जेते, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, म्हणा सज्जना राघवी वस्ती कीजे. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिनावे परी ना तुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, म्हणा सज्जना राघवी वस्ती कीजे. बहुता परी हेची आता धरावे, रघुनायका आपुलेसे करावे. दीनानाथ हे तोडरी ब्रीद गाजे, म्हणा सज्जना राघवी वस्ती कीजे. म्हणा सज्जना एक जीवी धरावे, जनी आपुले हित तुवा करावे. रघुनायका वीन बोलो नको हो, सदा मानसी तो निज ध्यास राहो.
मनारे जनी मौन मुद्रा धरावी, कथा आदरे राघवाची करावी. नसे राम ते धाम सोडोनी द्यावे, सुखा लागी आरण्य सेवीत जावे. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनी लागे. तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. मना जे घडी राघवावीन गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायकावीन तो सीन आहे, जनी दक्ष तो लक्ष लावूनी पाहे. मणिलोचनी श्री हरी तोची पाहे, जनी जाणता भक्त होऊनी राहे. गुणी प्रीती राखे क्रमु साधनाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा देवकाजी जिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे. सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. नसे अंतरी काम नाना विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा.